नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी गोडीबार छाटणीसाठी आपल्याला एक्स्ट्रा प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. अर्लीमध्ये ज्या छाटण्या काही सटाणा एरियामध्ये झालेल्या आहेत त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी खूप चांगले माल आले आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी कमकुवत माल निघत आहे आणि खास करून क्रिम्सनच्या मालामध्ये मात्र अजून अडचणी येत आहे. तिथे माल जिरण्याची शक्यता जिरत आहेत आणि बऱ्याच ठिकाणी कमकुवत घड देखील होत आहेत. हा प्रॉब्लेम थॉम्सन, क्रिम्सन किंवा सोनाका इलॉंगेटेड व्हरायटीमध्ये देखील दिसून आलेला आहे. अर्थात सटाणा एरियामध्ये पाऊस नक्कीच कमी होतात. ज्या पद्धतीनं नाशिक मेन एरियामध्ये पाऊस सततधार होता किंवा सांगली सोलापूरमध्ये पण पाऊस बऱ्यापैकी चांगला होता, त्या तुलनेत सटाणा एरियामध्ये पाणी अतिशय कमी होय. काही ठिकाणी विहिरींना देखील पाणी नाही आहे, मका किंवा सोयाबीनचे पिकं करपायला लागले. अशा ह्या कंडिशनमध्ये म्हणजे पावसाचा तिथे काही झिरो इफेक्ट होता असं म्हटलं तरी चालेल, पण तरी देखील आहे त्या क्लायमेटमध्ये किंवा ढगाळ हवामानामुळे किंवा सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे त्या ठिकाणी कमकुवत घड, जिरणारे घड निघत आहे आणि त्यामुळेच हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. पुढच्याच ठेच मागचा शहाणा ह्या पद्धतीनं आपल्याला काही गोष्टी, काही प्रयोग करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी एक प्रयोग मी तुम्हाला सांगणार आहे. अर्थात आता तुम्ही सर्वच इथेल फवारणीच्या तयारीत असाल. इथेल फवारणीमध्ये 2-3 गोष्टी करायच्या आहे, परंतु इथेल फवारणीच्या 4 दिवस आधी आपल्याला हा एक प्रयोग मात्र नक्की करायचा आहे. इथेल कसं फवारायचं त्याबद्दल आपण बोलूच, परंतु इथेल फवारण्याच्या आधी 4 ते 8 दिवस आपल्याला एक प्रयोग करायचा आहे. 1 एकर प्लॉट असेल किंवा 1-2 एकरचा माझा एक प्लॉट असेल तर ह्या एका प्लॉटमध्ये मला 5 झाडं सिलेक्ट करायची आहे आणि एका वेलीवरती कमीत कमी 5 काड्यांना पेस्ट करायची आहे. इथेल फवारणीच्या आधी पान काढून घ्यायचे आणि त्याला व्यवस्थित पेस्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. एका प्लॉटमध्ये अशा 5 झाडांवरती आपल्याला हा प्रयोग करायचा आहे, जेणेकरून मला समजेल की एक्झॅक्ट माझ्या काडीमध्ये घड कुठे निघतायत, घड स्ट्रॉंग कुठे निघतोय, कुठे घड निघत नाहीये आणि त्यामुळे माझी काडी सबकेनंतर 2 डोळ्यावर छाटायची किंवा 4 डोळ्यावर छाटायची की 5 डोळ्यावर छाटायची किंवा सबकेंच्या खाली माझा माल निघतोय की सबकेंच्या पुढे माल निघतोय, याचा अंदाज आपल्याला येणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. नक्कीच आपला MRDBS असेल किंवा इतर लॅबमध्ये काडीचं परीक्षण करून मिळतं. काडीचं परीक्षण देखील ऑथेंटिक सोर्स करणं तुम्ही केल्यास तुम्हाला अडचण येणार नाही. परंतु आडात आहे परंतु पोहऱ्यात येत नाही अशी पण परिस्थिती असते. माझ्या काडीमध्ये चांगली घडनिर्मिती झाली परंतु खालची वॉटरलॉग कंडिशन असेल, जमिनीची कंडिशन असेल, पाऊस असेल, ढगाळ हवामान असेल किंवा त्यावेळची परिस्थिती हवा जोराचा असेल तर त्या ठिकाणी देखील घड निघण्यासाठी किंवा घड जिरण्यासाठी कारण असू शकतं, कारण होऊ शकतं. त्यामुळे कृपा करून आता आपण मेन एरियामध्ये आलो, मेन युद्धाच्या सेंटरला आलोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सप्टेंबरमध्ये सगळीकडेच 15 सप्टेंबरपासून सगळीकडेच छाटणीची धामधूम सुरू होते आणि त्यासाठी आपल्याला आपल्या एका प्लॉटमध्ये 5 झाडांना आणि त्या झाडावरील 5 ते 6 काड्यांना पेस्ट करून घेणं, पानं काढून पेस्ट करून घेणं आणि घड कुठे निघतात याचा एक अंदाज करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ह्या अंदाजावरून आपण आपल्या बागेची छाटणी केव्हा करायची, कुठे करायची, किती डोळ्यावर करायची याचा अंदाज नक्कीच आपण घेऊ शकतो. तर हा एक छोटासा प्रयोग मात्र आपल्या बागेचं भविष्य, आपल्या बागेचं टनेज सुरक्षित नक्कीच करू शकतो. तर हा प्रयोग कृपा करून सगळ्यांनी करा. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता की ह्या नवीन बाग आहे परंतु ह्या ठिकाणी काही ठिकाणी सबक्यांच्या पुढे 2 डोळ्यावर घट निघाले, काही ठिकाणी सबक्यांच्या पुढे 5व्या डोळ्यावर घट निघाले आणि ओव्हरऑल आपल्याला ह्या 5 काड्यांची सरासरी करून घड कुठे निघालाय त्याच्यानुसार अंदाज करून आपण छाटणीचं नियोजन नक्कीच करू शकतो. अन्यथा चांगले भरघोस घड असणारे, स्ट्रॉंग घड असणारे डोळे आपण कट करून टाकू तर आपल्याला पस्ताव्याशिवाय काही हातात राहणार नाही. तर हा एक प्रयोग अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. याचबरोबर मी काही गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. इथरेल फवारणी करताना आता 100% पानं चांगले असतील त्या ठिकाणी तुम्ही 1 लिटर इथरेल एकरी घेऊ शकता, 500 ते 600 लिटर पाण्याला. इथरेल फवारणी करताना त्या ठिकाणी मात्र आपल्याला स्टिकरचा वापर नक्कीच करायचा आहे. काही ठिकाणी पानगळ झाली त्या ठिकाणी आपल्याला 500 ते 600 ml Ethrel घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण पूर्वी इथरेल फवारल्यानंतर 15 ते 20 दिवसांनी छाटणी करत होतो, परंतु आता मात्र जर आपल्याकडे 50% पानगळ झाली तर आपल्याला 15-20 दिवस सुद्धा थांबलो तर आपण अडचण देऊ शकतो, कारण खालचे डोळे हुससून वर आले असतात तर त्या ठिकाणी आपल्याला एवढं दिवस थांबता येणार नाही. त्यामुळे इथरेल फवारल्यानंतर पुढच्या 10 दिवसात आपलं लेबर मॅनेजमेंट करून छाटणीची तारीख निश्चित करा आणि छाटणी करा. इथरेलचं परफेक्ट प्रमाण हे आपल्याला आपल्या प्लॉटच्या पानांच्या क्वालिटीनुसार आपल्याला ठरवावं लागणार आहे. दुसरी गोष्ट, बऱ्याच ठिकाणी पेस्ट करताना आता हे सर्वश्रुत झालंय किंवा अजूनही काही लोकांना माहीत नसेल तर सकाळी 6 ते 9 पर्यंत ज्या ज्या ठिकाणी पेस्टिंग तुम्ही करतात त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे बागा फुटायला मदत होते. 10 वाजेनंतर, 11-12 वाजेनंतर किंवा ऊन पडल्यानंतर त्या ठिकाणी मात्र तुम्ही जर पेस्टिंग करत राहिला तर त्या ठिकाणी मात्र बागा मागं पुढं फुटण्याची दाट शक्यता आहे, कारण हायड्रोजन सायनामाइडचं डिग्रेडेशन मोठ्या प्रमाणात फास्टमध्ये होऊन जातं आणि इच्छित क्वांटिटी आणि क्वालिटी त्या डोळ्याला मिळत नाही. त्यामुळे सकाळी 6 ते 9, 9:30 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 4च्या पुढे 6-7 वाजेपर्यंत तुम्ही पेस्टिंग करून घेऊ शकता. तर हा एक महत्त्वाचा बदल आपल्याला करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेस्टिंगमध्ये आपल्याला स्टिकरचा वापर अजिबात करायचा नाही. स्टिकर वापरल्यामुळं तो स्टिकर आणि हायड्रोजन सायनामाइड खोल खोल चरत जातं आणि ज्या ठिकाणी आपला मायक्रो बड आहे, सूक्ष्म घड आहे, त्या सूक्ष्म घडाला डॅमेज करायचं काम आपल्याला हायड्रोजन सायनामाइड विथ स्टिकर मुळे होऊ शकतो. त्यामुळे जास्त पेनिट्रेशन होतं, त्यामुळे स्टिकरचा वापर पेस्टमध्ये टाळायचा. पेस्टमध्ये आपल्याला गेरू किंवा काव पेस्टचा वापर करू शकता, जेणेकरून चांगल्या प्रकारचं डिपॉझिशन हायड्रोजन सायनामाइडचं प्रमाण त्या डोळ्याला लागून त्या ठिकाणी डोळा फुटायला, एकसारखी फुटायला मदत होते. त्याचबरोबर मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही काही बोळे घेतात तर ते बोळे घेताना ते कॉटनचे बोळे घ्या, टेरिकॉटचे बोळे घेऊ नका. टेरिकॉटच्या कापडामध्ये जास्त प्रमाणात हायड्रोजन सायनामाइड बोळा बुडवल्यानंतर शिल्लक राहत नाही, कमी प्रमाणात ते धरून ठेवतं, त्यामुळे कॉटनचे बोळे घ्या. पुढचा मुद्दा की एका एकरसाठी किंवा 2 एकरसाठी मी जे बोळे होते ते घेतले, परंतु हाच बोळा परत पुढच्या प्लॉटसाठी अजिबात घेऊ नका, कारण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तो बोळा कडक झालेला असतो, इतका कडक झालेला असतो की कडकून गेलेला असतो आणि तोच कडक बोळा आपण पुढच्या वेळीला जेव्हा जाऊ पेस्ट करण्यासाठी तर तेथील डोळा ह्या कडक कापडामुळे, बोळ्यामुळे डॅमेज होऊ शकतो. त्यामुळे एवढा कडक बोळा न घेता पुढच्या वेळेस पुन्हा नवीन कॉटनचा कपडा घेऊन त्याचा व्यवस्थित असा बोळा तयार करू शकता. त्याचबरोबर आमचे एक मित्र आहे धारवाडचे, त्यांनी पण एक इन्स्ट्रुमेंट तयार केलेलं आहे. ते कायम बोळा बुडवायची गरज नाही, त्याच्या माध्यमातून तुम्ही ऑटोमॅटिक त्याच्या हातामध्ये हायड्रोजन सायनामाइड येत असतं त्या पंजामध्ये आणि त्यामुळे व्यवस्थित सगळ्या डोळ्यांना सारखं लागत असतं. अन्यथा आपण जेव्हा बघतो आपल्या लेबरकडनं आपण बोळ्यानं पेस्ट करतो त्यावेळेस पहिलं झाड खूप चांगलं फुटतं, दुसरं झाड कमी फुटतं आणि तिसरं झाडामधल्या निम्म्या काड्या उभ्या राहतात. त्यामुळे आपल्या पेस्ट करणाऱ्या कामगारांनी घडी घडी बोळा बुडवणं अतिशय महत्त्वाचं आहे, तरच आणि तरच पेस्ट चांगली लागेल. मित्रांनो, दरवर्षी थोडं मागं पुढं झालं चालत होतं, आता एक एक डोळा एक एक काम अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे मजुरांकडनं गोड बोलून चांगलं काम करून घेणं हे आता मात्र आपलं इष्ट कर्तव्य आहे. त्यामुळे त्या लेबरला, कामगाराला जास्त बोधरेशन न देता गोड बोलून त्यांच्याकडनं चांगलं काम करून घेणं, त्यांना त्या काय करायचं आहे नेमकं हे समजून सांगणं आणि प्रत्येक झाडावरती 40 काडी असेल तर 5 ते 10 काड्यांना एकदा बोळा बुडवणं, असं 8-10 वेळेस बोळा बुडवणं. पेस्ट थोडी जास्त लागली तरी चालणार आहे, परंतु बोळा बुडवणं पेस्टिंगचं काम अतिशय चांगलं होऊन जाणं अतिशय गरजेचं आहे, कारण हा चांगलं हायड्रोजन सायनामाइड लागलं तर चांगले डोळे फुटतील आणि हा आपल्या द्राक्ष शेतीचा गोडीबार छाटणीचा पाया आहे. तर हा पाया मुळात पाया कच्चा अजिबात ठेवू नका. इथं डोळ्यात तेल घालून आपल्या बागेकडे लक्ष द्या, एवढंच तुम्हाला कळकळीचं सांगणं आहे. तर मित्रांनो, ह्या काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या आहे, याचा नक्की तुम्ही अवलंब करा. आणि कोणकोण तुम्ही ह्या 5 काड्या 5 झाडावरती 5-5 काड्या ठेवून त्याचं ट्रायल घेणार ते पण मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि त्या प्रयोगाचे फोटो देखील तुम्ही काढा की मी ह्या 5 झाडावरती पेस्ट केलेली आहे, पण इथे मारण्याच्या 8 दिवस आधी आणि नंतर तुम्ही परत 10 दिवसांनी मला ते फोटो टाका, ॲपवरती टाका किंवा ग्रुपमध्ये डिस्कस करा की कशा पद्धतीनं माल निघाले, ॲक्च्युअल ट्रेंड काय आहे, किती डोळ्यावरती आपल्याला कोणत्या विभागामध्ये, सांगलीमध्ये काय ट्रेंड आहे, सोलापूरमध्ये काय आहे, नाशिकमध्ये काय आहे, चांदवडमध्ये काय आहे, निफाडमध्ये काय ट्रेंड आहे, तर तो त्याचा फायदा आपल्या इतर शेतकरी बंधूंना सुद्धा नक्की होणार आहे. तर हे प्रयोग करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शेअर करा, हीच नम्र विनंती. आणि त्याचबरोबर Grape Master app देखील तुम्ही डाउनलोड करा आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.